राजाधिराज रामचंद्र महाराज की. रूपम रूपम प्रतिरूपम बभूव. भगवान महादेवाने गाईचं स्वरूप धारण केलं, ब्रह्मदेवाने वासराचं, आणि या दोघांचं संवर्धन संरक्षण करण्याकरता या भगवतीने महालक्ष्मीनं गोपिकेचं रूप धारण केलं. आणि अगदी वायुगतीनं राज्यात येऊन पोचले. आता ज्याला आंध्र प्रदेश म्हणतात ते हे राज्य. आणि तिथे राजा होता चौल राजा. या चौल राजाच्या राज्यामध्ये हे तिघ एकदम प्रकट झाले, एकदम प्रकट झाले. आणि अगदी काहीच झालं नाही असं गाय आणि वासरू चरू लागले. आणि मागे मागे ही अत्यंत सुंदर दिसणारी ही भगवती महालक्ष्मी. लक्षात घ्या, सर्व नगरात चर्चेचा विषय झाला. अरे कोण आहे, अरे कोण आहे ही, किती सुंदर गोपिका आहे, किती छान गाय आहे, किती सुंदर वासरू आहे, अक्षरशः दृष्ट लागावी अशी जोडी. आणि हे सर्व चौल राजाच्या कानावर गेलं. आणि चौल राजा आणि त्याची पत्नी सुदक्षिणा हे दोघं त्या गायीच्या दर्शनाकरता, हे हल्ली आख्यानातच ऐकायला मिळेल, कुंडली एक वरदा, की राजांनी स्वतः असं गायींचा सन्मान करावा. आणि राजा येऊन उभा राहिला गायीच्या समोर, गायीला वंदन केलं, वासराला वंदन केलं, दोघांनी स्पर्श केला. गाईचं गोत्र फार महत्वाचं आहे, गाईचं गोत्र फार, त्याला याला गोत्र म्हणतात, त्या गोत्राला स्पर्श करायचा असतो. सप्त गोत्रजांचं स्मरण करण्याकरता त्या गोत्राकरता. आमच्या वैदिक संस्कृतीत असं सांगितलंय, ज्याला आई नाही त्यांनी गायीची सेवा करावी. सद्गुरुनाथ महाराज, इतकं शास्त्र. आणि राजा हात जोडून उभा राहिला आणि त्या महालक्ष्मीला म्हणाला की हे सुंदर कन्ये, हे गोपिके, ही गाय आणि हे वासरू असं त्रैलोक्यात इतकी सुंदर गाय नाही, माझ्याकडे भरपूर गायी आहेत, लाखो गायी, हजारो म्हटले तरी हरकत, हजारो लाखो गायी आहेत माझ्याकडे, पण म्हणले हे सौंदर्य नाही. जर तुझी परवानगी असेल तर आमचा आश्रय आम्ही तुला देऊ इच्छितो. लक्षात घ्या, राजाचे शब्द आहेत, नाहीतर माझ्या राज्यात आली आहे, ए उचल टाक आतमध्ये, आणि ती कोण आहे, असं नाही, अत्यंत कृतज्ञतेनं, अत्यंत कृतज्ञतेनं सांगितलं. आणि महालक्ष्मीला तेच हवं होतं, पुंडलिक वरदा. आणि हे त्याच्यासाठी एक सुंदर अशी गोशाळा, आणि गोशाळामध्ये सेवक, एक गवळी, रोज गायीची सेवा. पण महालक्ष्मीने एक अट घातली की हे बघा महाराज, तुमचं बरोबर आहे, पण आमची ही गोमाता आहे ही स्वतंत्र आहे. मी आतापर्यंत तिला कधी कोंडून, आम्ही तुमच्या गोशाळेचा आनंद घेऊ, पण तिला कोंडून ठेवणार असाल तर आम्ही अजिबात राहणार नाही. म्हणलं नाही, तुम्ही स्वतंत्र आहात, तुम्ही कुठेही जाऊ शकता, चरायला कुठेही जाऊ शकता, इथे सर्व मिळेलच, पण आम्ही तिला कोंडून ठेवणार नाही. आणि झालं, सकाळी हे निघाले आणि सकाळी निघून ते त्या स्थानावर पोचले. कुठे पोचले? पुष्करणी तीर्थावर. कोयलिया बोले अंबुआ के डाल पर, कोयलिया बोले अंबुआ. तिलक कोयलिया बोले अंबुआ के डाल पर, कोयलिया बोले अंबुआ के डाल पर, मोहिता सुरसो, मोहिता सुरसो लरजावत जिया, मोहिता सुरसो लरजावत जिया, कोयलिया बोले अंबुआ. वा आ आ आ आ रूम झूम कर नाचन लागी, रूम झूम कर, रूम झूम कर नाचन लागी, रूम झूम कर नाचन लागी, मोहित हुए, मोहित हुए, मोहित हुए सब बन के पुरवा, कोयलीला बोले अंबुवा, कोयलीला बोले अंबुवा, अंबुवा, अंबुवा. आणि त्या पुष्करणी तीर्थाजवळ आले आणि त्या पुष्करणी तीर्थाजवळ ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय हा ध्वनी सर्व आसमंतात. आणि तुम्हाला सांगतो, विरहिणी आहे ज्ञानेश्वरांची, मोठी सुंदर विरहिणी, ते आठवते मला. पण नमः शिवाय हा मंत्र ऐकला आणि भगवान महादेव आशुतोष लवकर प्रसन्न होणारे असल्यामुळे ते लगेच प्रसन्न झाले. म्हणले वा वा. आणि बरोबर अनुसंधानाने त्या कदंब वृक्षाकडे गेले. जसं वाल्मिकींचं झालं तसं नारायणाचं झालं होतं. सगळं वाल्मिक, वाल्मिक म्हणजे वारुळ, सगळं वारुळ झालं तयार. आणि त्या वारुळातून ओम नमः शिवाय हे तिघं गेले. हे तिघांनी वंदन केलं. आपणही करूया. पार्वती पते हर हर महादेव. आणि नमः शिवाय ऐकून त्या गायीला पान्हा फुटला. म्हणजे महादेवाला त्या उपासकाबद्दलचा भाव उचंबळून आला. याला पान्हा फुटणं म्हणतात. पान्हा फुटला. अवचिता परिमळू. वारकरी चाल, वारकरी, पण भाव मोठा सुंदर आहे. हा अवचिता परिमळू झुळकला अळू माळू. अवचिता परिमळू झुळकला अळू माळू. अवचिता परिमळू झुळकला अळू माळू. मी म्हणे गोपाळू, मी म्हणे गोपाळू आला गे माये. मी म्हणे गोपाळ आला गे माये. चाचरती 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 बाहेर निघाले. चाचरती चाचरती बाहेर निघाले.
हा ठकची मी पडले काय करू, ठकची मी पडले काय करू, ठकची मी पडले काय. मग तो अवघाची आता करता उपचारू अधिक ताप भरू, मग करता उपचारू अधिक ताप भरू, मग करता उपचारू अधिक ताप भरू, मज गोविंदू भेटवा, मज गोविंदू भेटवा. आता करता उपचारू अधिक ताप भरू, आता करता उपचार. याचं उद्या चिंतन सांगेन. मोठे सुंदर विरहिणी आहे ज्ञानेश्वर महाराजांची. आपण वेगळ्या चालीत ऐकली, पण वारकरी संप्रदायाच्या ह्या चाली आहेत मूळ. पंडित हृदयनाथ मंगेशकरनी वेगळी चाल. अवचिता परिमळू झुळकला आळू माळू मी म्हणे गोपाळू. बरोबर आहे? वाजवा ना, हो नुसतं होऊ नका म्हणून. मी म्हणे गोपाळू आला गे माये, अवचिता परिमळू झुळकला आळू माळू, तो सावळा सुंदरू. हा भाग आहे. झुळकला आळू माळू अवचिता परिमळू, असं उलट विचार करू. सुवास आला, सुवास आला. एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, काही कारण नसताना अत्तराचा वास आला, देव तिथे आहे. सद्गुरुनाथ महाराज, हे साधनेच्या काही काही खुणा आहेत. अहो कोणी अत्तर लावलं नाही, कोणी सेंटचा फवारा मारला नाही, पण जपाला बसला, जपाला बसला आणि कुठून तरी छान नाही छान अत्तराचा सुवास आला, समजा देव तिथे आहे. देव प्रकट होण्याची काही लक्षणं आहेत. अवचिता परिमळ, एकदम वारा आला आणि वाऱ्याबरोबर झळकला आळू माळू.
एकदम हा वाऱ्याची झुळूक आली आणि एकदम सुवास आला. ज्ञानेश्वर माऊली म्हणते, अवचिता परिमळू झुळकला आळू माय. नुसता वास आला नाही, मी म्हणे गोपाळू. बहुतेक हा आला दिसतोय. कोण? हा गोपाळ आला दिसतोय. मी म्हणे गोपाळू आला गे माये अवचिता. तो सुवास आला ना, लक्षात घ्या, गोंदवल्याला गेला ना तर हिना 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 अशी नाकात शिरते की नाही. कुठे किती लांब असला तरी तुम्ही काकड्याला जाऊन बघा. तसं आता मी जे सांगतोय तिथे जाऊन बघा. भगवान व्यंकटेशाचं चालू आहे चरित्र, तुम्ही जाऊन बघा. त्या गाभाऱ्याच्या जवळ तुम्ही या, ओम नमो नारायणाय, सगळं विसरून जाल तुम्ही. तसा हा सुवास, हा इथे नारायण आहे. महादेवाला खात्री पटली आणि पान्हा आणि महालक्ष्मी दूध काढू लागली. दूध असं तिने काढलं की त्या वारुळावर अभिषेक सुरू केला. वारुळावर बरं यथेच्छ अभिषेक झाला. आणि ब्रह्मदेव वासरू तो काय शांत बसतोय का? ओम विष्णोर्नुकम वीर्याणि प्रवोचय पार्थिवानि विममे रजांसि यो अस्कभायदुत्तरं सदस्तम विचक्रमाणस्त्रेधोरुगायः प्रतद् विष्णुस्तवते वीर्येण मृगो न भीमकूचरो गिरिष्ठाः यस्योरुषु त्रिषु विक्रमणे स्वदीक्षयन्ति भुवनानि. फार सुंदर आहे विष्णू सुक्त, अत्यंत सुंदर. विष्णूचं पूर्ण पराक्रमाचं वर्णन आहे या विष्णू सुक्तामध्ये. ब्रह्मदेव हा वेदवित असल्यामुळे, वेदांचं आधिपत्य त्याच्याकडे, चारही वेद त्याच्या स्वाधीन असल्यामुळं हा वेदोच्चार करू लागला. कर्म कोण करतेय? लक्ष्मी. ज्ञान कर्म उपासना. सद्गुरुनाथ महाराज. शिवरूपी ज्ञान, शिवरूपात असलेलं ज्ञान या कर्मरूपाने उपासनेत ते अभिषेक झाला. आणि नारायण फक्त साक्षी रूपानं हे सर्व अनुभवत आहेत. विष्णू कर्माणि पश्यत. आपण जे कर्म करतो ना ते विष्णू पाहत असतो बरं का. विष्णू कर्माणि पश्यत यतो व्रतानि वस्पशे इंद्रस्य युज्य सखाः. इंद्राचा सखा आहे तो का? इंद्र शतक्रतू आहे, त्यांनी 100 यज्ञ केले. विष्णू हे सर्व पाहतोय कर्म, पण शांत आहे. अभिषेक झाला, विष्णू सुक्त झालं, पवमान झालं आणि अभिषेक होऊन आजतागायत दुधाचा अभिषेक सुरू आहे. सद्गुरुनाथ महाराज. हे लीला चरित्र ऐकताना आता काय चाललंय ते बघा, मग मी तुम्हाला सांगतो दोघांचा अर्थ काय.
परत आपल्या गोशाळेत आले. गवळी दूध काढतोय पण दूधच येईना हो. ते दूध काय गवळ्यासाठी होतं काय? सद्गुरुनाथ महाराज, अरे ते त्याच्यासाठी होतं. गवळी म्हटलं अरे एवढं खाऊ घातलं दूध येईना. एक दिवस, 2 दिवस, 3 दिवस. राजाने विचारलं गवळ्याला, अरे दूध कुठे आहे? नाही साहेब, दूधच दिलं नाही. राजाला चौथ्या दिवशी वाटलं हा गवळीच मधल्यामध्ये काहीतरी गडबड करतोय काय. दुग्ध विकास मंत्री पुंडलिक वरदा, काय सांगता येत नाही. राजाने खूप रागवले त्याला, म्हटलं नोकरीवर काढून टाकीन, हाकलून देईन. गवळ्याचं डोकं फिरलं. गवळी हत्यार घेऊनच निघाला यांच्या मागे मागे मागे. ते म्हटले हे जातात सकाळी, येतात संध्याकाळी, दुधाचं काय होतं? हा मागे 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 गेला आणि रोजच्या सारखा अभिषेक सुरू आहे. एकादशीचा आहे तो दिवस आणि पवमानाचा, आणि ती महालक्ष्मी दूध काढते, महादेवाने ती धार त्या नारायणावर धरली आहे. अरे तो डोकं फिरलं, अरे काय नालायक लोक आहेत, त्या वारुळावर सगळं दूध सांडतात, भयंकर, त्या वारुळात कोण आहे म्हणून अत्यंत क्रोधायमान होऊन हा गवळ्यांनी हातामध्ये परशु घेतलेला, हा परशु घेऊन धावला आणि जोरात घाव त्या वारुळावर घातला. वारुळावर घातला आणि श्रीहरीच्या बरोबर इथे बसला. सद्गुरुनाथ महाराज की इथे बसला आणि श्रीहरी अत्यंत क्रोधायमान होऊन प्रगट झाले. व्यंकटरमणा म्हणा, व्यंकटरमणा गोविंदा म्हणा, व्यंकटरमणा गोविंदा, आणि प्रकट झाले. आणि हे प्रकट झाले बघून हा घाबरला, पळत पळत सुटला, राजाकडे गेला, राजाला चमत्कार सांगितला. पण तुम्हाला सांगतो, जेव्हा या नारायणाला असं झालं आणि सर्व राज्यामध्ये दुश्चिन्ह दिसू लागली, अपशकून दिसू लागले, राजा घाबरला. राजा म्हणला काय केलं तू, कोणाला मारली कुऱ्हाड? म्हणले अहो ते दूध असे सांडत होते म्हणे तिकडे. म्हणले चल मला येऊन दाखव. तिथपर्यंत महादेव, महालक्ष्मी आणि ब्रह्मदेव आपल्या मूळ स्वरूपात प्रकट झाले. वास्तविक मी अगदी खूप सांगायचंय, 7 दिवस सांगायचं चरित्र आहे, पण थोडक्यात फक्त स्वरूपाची ओळख करून देण्यासाठी सांगतो. तिथे हे तिघ आपल्या आपल्या स्वरूपामध्ये आले. महादेवांनी धन्वंतरीला पाचारण केलं आणि धन्वंतरीनं काय केलं, ती जखम त्याच्या विशेष औषधीने भरली आणि स्वतः गंध उगाळून भगवंताला इथून इथपर्यंत लावलं. बघा तुम्ही व्यंकटेशाचं जे गंध आहे ते इथून नाहीये, ते इथून आहे.
आणि त्यांनी सांगितलं की देवा, हे रोज याचं विलेपन करत जा. सद्गुरुनाथ महाराज. श्रीहरीने त्याला अभय दिलं. आणि जेव्हा राजा आला, राजा आणि राणी आणि साष्टांग नमस्कार घातला, साष्टांग वंदन केलं, म्हणजे माझ्याकडनं अत्यंत मोठी चूक झाली, या गवळ्यानं असा शहाणपणा केला, राजा मी रागवलं नाही, त्याने असं केलं म्हणून मला प्रकट व्हावं लागलं. पुंडलिक वरदा. मोठा आनंदी आनंद झालेला आहे, मोठा आनंदी आनंद झाला. सजल नीरद श्यामतनू नवरत्न खचित तिलक केशरी गंध हरिहा काननिवासा श्रवण मनोहर श्रवण मनोहर मकर कुंडले कुंडवर्त कर कुंडलवदन हनु अधरविंदलत हास्य मंद मंद हरिहा काननिवासा व्यंकटरमणा. सर्व प्रजाजनांना मोठा आनंद झाला. ही द्वाही जेव्हा नगरात फिरवली गेली की भगवान श्रीहरी आपल्या इथे आश्रयाला, या व्यंकटाद्री पर्वतावर आश्रयाला आले. 100 योजने रुंद आणि 300 योजने लांब हा व्यंकटगिरी आहे, व्यंकटाद्री पर्वत. मग या देवानं या पर्वतावर का आश्रय घेतला? या पर्वताचं काय महत्व? ही देवी सुद्धा कुठे राहते? दुर्गे दुर्गट भारी. ती दुर्गावर राहते. दुर्ग म्हणजे असं पहाडी. दुर्गे दुर्गट भारी. श्रीहरी म्हणले, राजा तुझं राज्य मोठं चांगलं आहे, तुझ्या राज्याची भरभराट होईल असा मी तुला आशीर्वाद देतो, पण मला आता इथेच स्थिर व्हावं असं वाटतंय. वा वा वा, याच्या देवा, याच्यापेक्षा आनंद कोणचा मोठा आहे. विधिवत या तुझ्या मूर्तीची प्रतिष्ठापना मी इथे करतो, फक्त तू आशीर्वाद दे आणि मला वचन दे, तू इथेच राहशील. देव म्हणले, मी इथेच राहीन. महादेवाने सांगितलं, विष्णू तुम्ही आता इथे महाविष्णू म्हणून स्थित व्हा. सद्गुरुनाथ महाराज. म्हणून विष्णूचे अनेक रूप आहेत, स्वरूपाने तो महाविष्णू एकच आहे, त्या महाविष्णूचे अनेक रूप आहेत. राम, कृष्ण, नरसिंह, विठ्ठल, किती रूप आहेत, पण मूळ जे स्वरूप आहे ते महाविष्णू म्हणजे व्यंकटेशाचं स्वरूप. सर्वांनी त्याची स्तुती केली. कमला कुचचूचुक कुंकुमतो नियता ऋणिता तुलनीलतनो कमलायतलोचन लोकपते विजयी भव व्यंकटशैलपते सचतुर्मुख षण्मुख पंचमुख प्रमुखाखिल दैवत मौलिमणे शरणागत वत्सल सारनिधे परिपालय मा पुरुषशैलपते. विना वेंकटेशो न नाथो न नाथ सदा वेंकटेश स्मरामि स्मरामि. हरे वेंकटेश प्रसीद प्रसीद प्रियं वेंकटेश प्रयच्छ प्रयच्छ. व्यंकटरमणा गोविंद. राजाला एकुलती एक मुलगी होती. आता असं आहे, देवच आले, आता स्थित होत व्हायचंही म्हणतात आहे. देवा, माझी एकुलती एक मुलगी आहे आणि माझी अशी इच्छा आहे की हिचा विवाह तुझ्याशी लावावा. महालक्ष्मी समोर बरं, सद्गुरुनाथ महाराज. महालक्ष्मी म्हणले, आत्ता कुठे जरा माझं चित्त स्थिर होत होतं ते परत एक आहे, हे माझ्या मागे विकल्पच भरपूर आहे. पण महालक्ष्मीकडे बघितलं नारायणाने आणि मिश्किलपणे म्हणले, तुझी इच्छा राहू दे, तुझ्या इच्छेचा मी सन्मान करीन राजा, मी तुझा सन्मान करीन. पुढे सोमवंश म्हणून होईल, त्या सोमवंशात तू आकाश राजा नामे प्रख्यात होशील आणि तुझी एकुलती एक मुलगी पद्मावती, तिच्याशी मी विवाह करेन. सद्गुरुनाथ महाराज, हे त्याचं लीलाचरित्र आहे. पद्मावतीशी मी विवाह करेन आणि त्या विवाहामध्ये म्हणजे बघा, त्या विवाहामध्ये मला आंदण म्हणून, आंदण म्हणतात बरं, वरदक्षिणा, वरदक्षिणा आंदण म्हणून, हुंडा नव्हे वरदक्षिणा. वरदक्षिणा हे मान्य शब्द आहे, हा हे दक्षिणा असते ती काही, त्या दक्षिणेमध्ये फ्लॅट द्या आणि गाडी द्या हे आत्ता आलेलं आहे. म्हणजे हे वेदामध्ये सुधार आम्ही केलेले आहेत अलीकडे. वरदक्षिणा सांगितली ना वेदामध्ये, अरे वरदक्षिणा म्हणजे 1.25 रुपया एवढं सांगितले. मग असं करा ना, आमचा जरा भोपाळमध्ये एक फ्लॅट करून द्या, पुंडलिक हे करून द्या, गाडी घेऊन द्या, हा हुंडा झाला, वरदक्षिणा नाही. वरदक्षिणा आंदण म्हणून त्यावेळेला तू मला रत्नजडीत असा सोन्याचा मुकुट देशील, जो फक्त मी शुक्रवारी धारण करेन. पुंडलिक वरदा. आणि शुक्रवारी म्हणलंय तो मुकुट मी धारण केल्यानंतर म्हणले जे माझ्या दर्शनाला भक्त येतील त्यांना त्याचा स्पर्श झाला तर त्यांना मी सायुज्य मुक्ती देईन. पुंडलिक वरदा. म्हणून बालाजीच्या नुसतं दर्शनाला जाऊ नका, ते मुकुट जरा डोक्याला लावून घ्या, म्हणजे आपलं डोकं त्याच्यासारखं होईल. हा भाव आहे. मग माझं तीर्थ असं असेल, माझा प्रसाद असा असेल, माझं चित्रांना तुम्ही तिरुपती बालाजीला जाऊन हे सर्व डोळ्यांनी बघा. जे जे श्री हरी, मला अभिमान आहे, मला अभिमान आहे मी दाक्षिणात्य असल्याचा. जे जे श्री हरीने सांगितलंय आज एवढे हजारो वर्षानंतर सुद्धा ती वेळ पाळली जाते. सकाळी पंचामृत स्नान असतं, नंतर ब्रेकफास्ट असतो फळांचा, बरं पुंडलिक वरदा, मला वेळा माहिती आहेत. सकाळी फळं आणि मग पायसम असतं, खीर असते. कोणत्या दिवशी कोणचं वस्तू असते, खिरीचं म्हणजे दुधाची खीर असते, एका दिवशी गुळाची खीर असते. 7 दिवस ठरलेले आहेत आयटम, त्या वेळेत मिळालंच पाहिजे. आणि जर नाही मिळालं, वेळेत 5 मिनिटं फरक झाला, आपल्या आबा महाराज मंदिरासारखा सद्गुरुनाथ महाराज, म्हणून मला सुद्धा हे बालाजी मंदिरच वाटतं, वेळेत संपलं पाहिजे, हा माझा आग्रह. त्या वेळेत जर मिळालं नाही देवाला तो नैवेद्य, तो उपचार देवाला मिळाला नाही, तर तिथे वैष्णवाचार्य बसले, त्या 4 वैष्णवाचार्य बसले ठाण मांडून, ते सत्याग्रह करतात आणि ते जेवत नाहीत. ते जेवले नाहीत तर आंध्र प्रदेश मुख्यमंत्र्यांची खुर्ची हलायला लागते. पुंडलिक वरदा. इतकं वैष्णवाचार्यांची उपासना आणि सोहळं कडक आहे. वैष्णवाचार्य, एखादा वैष्णवाचार्य रागावला ना तर मुख्यमंत्र्याला येऊन पाया पडावं लागतं की तुमचं अनशन, तुमचं उपास मागे घ्या. म्हणून मला सांगण्याचं खूप सांगण्यासारखं आहे. व्यंकटेशाचं मी सांगायला लागलो ना, अरे बापरे बापरे, महिनाभर व्यंकटेश लीला चरित्रच सांगेल, इतकं सुंदर चरित्र आहे. फक्त मला एवढंच सांगायचंय, आपण आपली उपासना कायम केली, अंशात्मक देवतेची उपासना आम्ही करतो. व्यंकटेशाची जरी उपासना असले तरी ती अंशात्मक महापर्यंत आपल्याला जायचंय. म्हणजे व्यंकटेशाची उपासना जरी आपण करत असलो तरी ती उपासना महाविष्णूपर्यंत गेली पाहिजे, हा माझा प्रतिपादनाचा विषय आहे. तुम्ही व्यंकटेशाची उपासना करा, पण त्या महातत्वापर्यंत आम्हाला जायचंय. म्हणून उद्या एका वेगळ्या तत्वाला, अहो गेली 10-12 दिवस तुम्ही देवाचं सांगताय, काही देवीचं सांगा की उद्या सांगू. सद्गुरुनाथ महाराज की. शक्ती, तिला शक्ती म्हटलेलं आहे, लक्ष्मण म्हटलेलं आहे, तिला लक्ष्मी म्हटलेलं आहे. लक्ष्मी म्हणजे काय उद्या बघू. पूर्व पद्यात पारनेरकर महाराज सांगतात, देवाची आवडी आवडी देवा, देवाची आवडी, देवाची आवडी, देवाची आवडी.